M I D C Kupwad police Thane हद्दीतील खुनाच्या गुन्ह्यातील दोन आरोपीस अटक. याबाबत मिळालेली माहिती अशी की दिनांक सत्तावीस जून दोन हजार पंचवीस रोजी नऊ वाजून पंचेचाळीस मिनिटाच्या पूर्वी कुपवाड येथील नटराज कंपनीजवळ फिर्यादी महेश मच्छिंद्र पाटील, राहणार श्रीनगर मस्जिदजवळ कुपवाड, यांचा मुलगा उमेश पाटील यास कोणीतरी अज्ञात इसमानी अज्ञात कारणावरून त्याच्या डोक्यात कोणत्या तरी हत्याराने वार करून जखमी करून त्याचा खून केल्याने सदरबाबत M I D C Kupwad police ठाणेस गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलीस अधीक्षक यांनी घटनेचे गांभीर्य ओळखून घटनास्थळी भेट देऊन स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा तसेच M I D C Kupwad police Thane सदर गुन्हा उघडकीस आणून आरोपीस ताब्यात घेण्याबाबत आदेश केले होते. सदर आदेशाप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील पथक व M I D C Kupwad police ठाणेकडील पथक अशी दोन पथक मिळून खुनाच्या गुन्ह्यातील अज्ञात आरोपीचा शोध घेऊन त्यास ताब्यात घेण्याबाबत रवाना केले होते. सदर पथकास बातमीदारामार्फत बातमी मिळाली की उमेश पाटील यास मारणारा साहिल उर्फ सुमित खिलारी हा कुपवाडमधील फॉरेस्ट ऑफिस रोडवरील यश सर्व्हिसिंग सेंटरजवळ थांबलेला आहे. पोलीस पथकाने जाऊन सदर परिसरात निगराणी केली असता एक इसम संशयास्पद थांबलेला दिसला. त्यास पकडून त्याच्याकडे चौकशी केली असता त्याचे नाव साहिल उर्फ सुमित मधुकर खिलारी, वय वर्ष चोवीस, राहणार मूळगाव बुलढाणा, सध्या राहणार बामणोली कुपवाड असे असल्याचे सांगितले. त्याने व त्याचा मित्र सोन्या उर्फ अथर्व शिंदे आणि एक अल्पवयीन बालक यांनी मिळून उमेश पाटील याचे सोबत प्रेम प्रकरणातून वाद झाल्याने नटराज कंपनीजवळ डोक्यात लोखंडी रॉडने वार करून जखमी करून खून केला असल्याची कबुली दिली. सदर आरोपींना पुढील तपास व कार्यवाही कामी M I D C Kupwad police ठाणेकडे वर्ग करण्यात आले आहे. या खुनातील आरोपी सोन्या उर्फ अथर्व शिंदे हा कोल्हापूर येथील विमानतळजवळ थांबला असल्याची बातमी मिळताच सदर ठिकाणी जाऊन पोलिसांनी त्यास ताब्यात घेतले. सोन्या उर्फ अथर्व किशोर शिंदे, वय वर्ष वीस, राहणार बामणोली कुपवाड याने सदरचा खून केली असल्याची कबुली दिली आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास M I D C Kupwad police Thane करीत आहेत.
सदरची कारवाई संदीप घुगे, पोलीस अधीक्षक सांगली, प्रणील गिल्डा, उपविभागीय पोलीस अधिकारी मिरज विभाग मिरज यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली, सहाय्यक पोलीस निरीक्षक Deepak Bhandwalkar, M I D C Kupwad police Thane, सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत, पोलीस उपनिरीक्षक Vishwajit Gadve, M I D C Kupwad police Thane, police head constable Satish Mane, Sagar Lavate, Anil Kolekar, Nagesh Kharat, Amar Nale, Sagar Tingre, Daryappa Bandgar, Mahadev Nagne, Sandeep Gurav, Machhindra Barde, police Naik Sandeep Nalawade, Uday Mali, Amir Shah Fakir, police शिपाई Kerba Chavan, Vikram Khot, M I D C Kupwad police Thane, police head constable Sandeep Patil, Gajanan Jadhav, police constable Pravin Mohite, Avinash Patil, Sandeep Ghaste, Vasant Kamble, cyber police Thane, police head constable Karan Pardeshi, police constable Ajay Patil, Abhijit Patil यांनी केली आहे.